मित्रांनो, पाऊस तर खूप जोरात आलाय. मी धावत आलो म्हणून पळाले ना.
ना
Hi guys, good morning, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आमच्या माणसं आहेत, नागली आवायला घेतली, तर मम्मी भाकरी करते आणि सर्वजण तयारीत.
आवायला घेते.
आता माणसं गेलेत पुढे, तर मम्मी नागलीच्या भाकरी कसं बनवते मी ते तुम्हाला दाखवतो.
काकाच्या बॅगेत घेते. हा
तर ही माझी मम्मी आहे आणि हे आमच्या घराच्या साईडलाच आम्ही असं बनवलेलं आहे, तिथं चूल वगैरे आहे. किती माणसं आहेत मम्मी? किती भाकरी बनवल्या?
अठरा.
अठरा.
हा.
बापरे, अठरा माणसं. किती भाकरी बनवल्या?
भाकरी बनवायचे आहेत, थोड्याशा बनवल्या.
म्हणजे एकाला तीन तीन ना?
हा.
तर एकाला तीन तीन भाकरी द्यायला लागतात, असे अठरा माणसं आहेत. तर मम्मीनी मम्मी बसली, खूप वेळ झाला तिला, म्हणजे किती वेळ झाला असेल भाकरी बनवून? एक तास झाला असेल.
हा.
एक तास झालाय तिला भाकरी बनवून आणि तिने सर्व भाकरी बनवल्यात. तुम्हाला भाकरी दाखवतो. तर मम्मीने एवढ्या भाकरी बनवल्यात, नागलीच्या भाकरी. आणि माणसांना आमच्या इकडं कामाला आले का नागलीची भाकर. आणि इकडं उडदाची डाळ आहे, ही ही उडदाची डाळ. आता ही एवढी उडदाची डाळ आणि प्रत्येक माणसाला तीन तीन भाकरी आणि मिरचीचा ठेचा.
चटणी.
मिरच्या तळायला लागतील.
मित्रांनो ना.
नागलीची भाकर तुम्ही खाली असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला खायची असेल तर मग <laughs> बघा कशी बनवतात. आणि भाकरी कमी पडतील तर परत वहिनी गेली पीठ आणायला आणि परत मग पीठ घेतील. किती किती परत बनवावं लागतील थोड्याफार अंदाजे?
म्हणजे एक माणसाला तीन भाकरी तर वीस माणसांचे आहे
साठ भाकरी.
साठ भाकरी.
हम्म. आणि ही प्रणू आहे, तिला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. काय ग प्रणू दीदी, हम्म आपण जायचं ना आज?
किती काढ
तर प्रणूला आज शाळेत नाही पाठवलं कारण तिचे काका आलेत, म्हणजे मी आलोय म्हणून मग ती थांबली ना ग.
बाई, मला ती टोकरी आणून देत.
मग मी तिला बोललो की नको जाऊ कारण मी उद्याला लगेच जाणार आहे.
कालवतून दे मला, पीठ आणून दे, पाणी दे.
आणि भाकरी बनवायला दूरबीर लागत का?
मरड.
बघा मित्रांनो, कष्ट खूप आहेत, म्हणजे शेतीसाठी पण असे कष्ट लागतात. आणि मम्मी सकाळपासून धूर वगैरे लागतो तिला. आता घरात तर सर्व आहे गॅस वगैरे, पण आपण गॅसवर नाही बनवू शकत नागलीची भाकर.
आता आपण शेत बघायला जाऊ.
आता आमच्याकडे ती इलेक्ट्रिक शेगडी पण आहे, पण इलेक्ट्रिक शेगडीचं कसं राहतंय, इलेक्ट्रिक शेगडी आहे पण भाकरी म्हणजे भाजावी लागते, म्हणजे आतमध्ये ती त्याच्यामध्ये भाजावी वगैरे लागते.
याच्यात काय कपडा टाकू?
आणि तव्यावरच नाही तर साईडला पण, म्हणजे चुलीच्या मागे. तर ही अशी तव्यावर भाजून झाली ना का ती अशी मागे पण भाजावी लागते त्याच्या. हे बघा, अशी टाकून आणि ती भाजावी लागते.
आणि ती भाजल्यानंतर म्हणजे नागलीची भाकर आता तुम्हाला माहीतच आहे त्याला किती चव आहे आणि किती त्याच्यामध्ये खूप प्रोटीन वगैरे असतं. आणि नागलीची भाकर
तुम्हाला खायचे झाले तर आम्ही बनवून देऊ. <laughs>
<laughs> मम्मी सांगते का तुम्हाला खायची असेल तर बनवून देऊ. आता भाकरी ठेवल्या व्यवस्थित.
आणि आता आपण जाऊ शेत बघायला.
आणि प्रणव तुला पण येतात भाकरी बनवता?
हो
तीन.
प्रणव तर नुसतंच हेच खाते आपली
हा
तांदळाच्या भाकरी, गव्हाच्या भाकरीच खाते. नागलीची भाकर पण खायची
हा मी खाते कधी कधी.
खाते. तर मित्रांनो मी आता तुम्हाला डायरेक्ट शेतामधलं दाखवेन. मी शेतावर भाकरी घेऊन मम्मीच्या सोबत जाणार आहे आणि हां तू ही दीदी पण येणार आहे.
मी पण येणार आहे.
तर चला बघूया आपण पुढची व्हिडिओ. तर भाकरी करून झाल्या, आता मम्मी जरा रिलॅक्स, जरा आराम करते. आणि काय पिताय तुम्ही? बापरे, थम्सअप फोडलाय त्यांनी आणि थम्सअप पिऊ राहिल्यात. ही ए वीरू, ती प्रणू आणि इकडे योगिता. आणि मी उडदाची डाळ म्हणजे नागलीच्या भाकरी बनवून झाल्या आणि उडदाची डाळ बनवली. तर ही बघा, ही अशी उडदाची डाळ म्हणजे ही ही अशी बॉटलमध्ये ठेवली. म्हणजे हे थम्सअप नाही मित्रांनो, हे उडदाची डाळ आहे. तर ते उन्हामध्ये असं पत्र्यावर ठेवायला चांगलं राहतं, म्हणजे काय किडबीड नाही लागत ना.
हा.
आणि मग आता म्हणजे नागली आवतानी मग हे पण टाकायचं.
हॅलो गाईज.
हा.
हा तर म्हणजे बघा नागली आता आमचा आता नागलीचं काम चालू आहे नागली लावण्याचं. तर त्यांना नाश्त्यासाठी काय बनवलंय, नागलीची भाकर आणि उडदाची डाळ. तर आता ही बघा उडदाची डाळ आणि नागलीची भाकरच तिथे काम चालू आहे, म्हणजे लावणी आता चालू आहे.
हाय हाय गाईज, आता आम्ही जेवतोय. जेवलो का आम्ही जाऊ शेतात, शेतातलं काम करू आणि मग जेवू आणि परत काम करू.
नाही खात, नाही खात. काकाला दे.
आणि सांगू माझा व्हिडिओ जास्त कोण बनवतं? माझे व्हिडिओ बनवतात माझे काका. हे आहेत माझे काका जे रोज आमचे व्हिडिओ बनवतात.
काय करतोय वीरू आपण?
आम्ही जेवतोय, बघा आमचं जेवण.
काय खातो? नागलीची भाकरी, नाचणीची भाकरी.
आणि हा लॉलीपॉप
ही प्रणू आणि ही वैदू आणि हे कोण ग?
ही आमची काकू,
हम्म, काकू कोणाची?
माझी आणि माझीच.
हो पण काकू कोणाची आहे? काकाची ना.
हो. अरे ती काय तुमचीच आमचीच तर,
हम्म. <laughs>
भाकरी आणते मी.
ती काय तुमच्या पोटातून निघली.
आईला गरम झालाय, आईला गरम झालाय तर थम्सअप.
जेवण वगैरे झालं, मग कधी निघायचं? गरम झालाय तिथं.
<laughs> गरम झाला.
<laughs> हे कोण कोण येणार आहे आपल्या बरोबर? वीरू. हा चला तर मग आता निघूया.
चला चला, टाइम झाला.
बाय.
एक वाजता त्यांना जेवायला द्यायला लागेल.
माणसं वाट बघत असतील ना ग मम्मी.
हा.
ए काय झालं?
मुंडी चावली.
पायाला काय चावलं?
मुंडी.
मुंडी. तर वीरूच्या पायाला मुंडी चावली तर मी बनतो <laughs> बघतो मी बघतो कुठे चावली. आणि पन्नू दीदी का रडतेस? तो हेलो गाइस, ये देखो हमारे पन्नू दीदी और ये रो रही है. अरे क्यों रो रही है तू? आ बोल लो. वीरू, मी ऍक्टिंग करू? ऍक्टिंग कोणाची करू? आ, मी असा वेगळाच आवाज काढतो ना तर वीरू दीदी, पन्नू दीदी मला खूप हस हसते. ये ढाई किलो का है, जब किस पर पड़ता है ना आदमी उठता ना है और ज्यादा है. <laughs> तुला आवडतं का नाही ग?
काका माझी ऍक्टिंग करायला.
अ, अ, सिमरन आपण तेरे से बहुत. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहोत आता शेतामध्ये आणि मम्मी आणि ते पुढे गेलेत, प्रणू वीरू पण आहे. चला व्हिडिओ असेच कंटिन्यू करा. आणि मित्रांनो बघा पुढे पण खूप धमाल आहे, तर व्हिडिओ नक्की बघा पूर्ण आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर आपण चाललोय कुठे? शेतावर.
हा
आईने काय घेतलंय? भाकरी.
हा
आणि तुझ्या मम्मीने?
तिच्या मम्मीने घेतल्या तर भाकरी, मी घेतली डाळ.
हा मम्मीने डाळ कांदावर बसून.
हा बघा आपला फुलपाखरू
कुठं आहे आपला फुलपाखरू?
तो तिथलं मागून.
हम्म
हा
बोल चल आता तू. प्रणव दीदी,
हाय, आम्ही आलो शेतात.
शेतावर जाण्याचा रस्ता कसा आहे ग वीरू आपला? हा बघ
हो हो.
ना.
आणि जेवढा पाऊस पडतोय.
ए थकली का?
हो, इथे खूप खतरनाक.
<laughs> आजीबाई आमची थकली. आई ग. <laughs> रस्ता कसा आहे ग?
अरे हे हा मस्त आपण डोंगर आहे.
वाव, हे बघ इकडे किती छान दिसत ना.
हा आपला व्ह्यू आहे. पहिले हा रस्ता खूप जंगल दिसायचा, आता मस्त दिसतोय. आता
काय डोसली आमची दमली. <laughs> तर वीरू दीदी थकली, डोसली बाई थकली आमची. तर परत मग आता तिला उचलून घेतलं ना ग. आता जाऊ आपण डुबुक डुबुक डुबुक. भागो.
काय पकडायला नाही. ए वीरू काय खेकडा आहे? प्रणू चल ये वीरू ये पटकन, इथंच थांब नाही तर. कुठे आहे खेकडा?
बघितलं खेकडा
वाव छान आहे ग, छोटाच आहे.
रस्त्यामध्ये भेटला म्हणून पकडला.
हा चला चला.
मला खूप पाहिजे होता.
टायगर, हा बघा आमचा टायगर राजू दादा आहे ना ग, वीरूचा मित्र आहे. अरे का घाबरते त्याला एवढं? तर मित्रांनो फायनली आम्ही शेतामध्ये पोहोचलोय, म्हणजे आमच्या माळात पोहोचलोय आम्ही. आणि ते बघा तिकडे माणसं कामं करतात. नागली खणून झाली आणि आता लावतात. ला नागली कशी लावतात ते मी तुम्हाला दाखवतो. वीरुताई, तर वीरुताईने मला पूर्ण थकवलं. बापरे, किती लांब आहे आपलं शेत. आपलं आमचं माळ खूप लांब आहे आमच्या घरापासून, जवळजवळ हा दीड किलोमीटर असेल ना ग, म्हणजे तीन किलोमीटर होतं जाऊन येऊन. तर आम्ही पोचलोय. आता तुम्हाला दाखवतो नागली कशी लावतात. नागली आणि उडीद पण आहे. आणि माणसांना जेवणासाठी काय नागलीची भाकरी, म्हणजे तीन नागलीची भाकरी, त्याच्यानंतर उडदाची डाळ आणि त्याच्याबरोबर चटणी राहील. मी तुम्हाला दाखवेन कसं आमच्याकडं जेवण वगैरे करतात, म्हणजे भाकरी खातात शेतामध्ये आणि माणसं काम करतात. आणि मी तुम्हाला आता नांगर, आता मी तुम्हाला नांगर धरलंय ते दाखवतो ना गं वीरू. चला तुला पोहोचवलं.
असं असं टाकू.
आणि हे बघा आमच्या इकडं नांगर धरू आलेत. तर हे दोन हेले आहेत, ते पण हेलेच आहेत, <laughs> बैल नाही ना का. एकदम मजबूत काम मित्रांनो. हे बघा, हे असं म्हणजे याला दोबडं पण बोलतात.
तर मित्रांनो हे माझे काका आहेत आणि आता त्यांनी नांगर धरलाय. मित्रांनो हे बघा नांगलीचा रोप आणि हे खणून ठेवलंय आणि मधी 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 एक एक सोडलंय, म्हणजे ते पण त्यात मिक्स होईल म्हणजे. तर आता टाइम पण झालाय आणि जेवणाचा पण टाइम झालाय, कारण आम्हाला यायला टाइम झाला, खूप पाऊस जोरात होता. आणि काकाने नांगर धरलाय आणि दुसरं एक नांगर आहे आणि ते ते जे दोबडं आहेत ना ते दोन दोन वर्षाचे आहेत, पण तरी बघा कसे काम करतात. आणि प्रणू पण माझ्या बरोबर शिकला. आणि इकडं मम्मी ते आता कसं त्यांना जेवणाचा टायमिंग झालाय ना, तर मग ते भाकरी वगैरे वाटा करतात, म्हणजे आमच्याकडे असं बोलतात, असं जेवण वाढतात म्हणजे वाटा. आणि कसं ते देतात आता ते तुम्हाला दाखवतो मी.
ये ये.
तर मित्रांनो कसं टाइम पण झालाय, तर माणसं बोलतात का पाऊस नाही तोपर्यंत जेवायला वाढा असं. आणि हे बघा अशा भाकरी ठेवल्यात, किती ठेवल्यात, तीन तीन ना, तीन तीन भाकरी ठेवल्यात. आणि मम्मी डाळ देते बरोबर, त्यांना डाळ वाढते बघा असं. आणि ही वीरू इकडं बघते कसं ना ग वीरू. आणि हा मिरचीचा ठिस्सा, हा असा गावठी मिरची बघा मित्रांनो आमची कशी.
काका चला ना वर जाऊन येऊ.
हा थांब ना, नंतर मग वरती जायचं आपल्याला.
नको.
आता कसं त्यांना भुका लागल्या ना ग.
आय, पाया देते तुझ्या मांडोंबार. तुझ्या इथले येते.
हे बघा मित्रांनो कसं तीन भाकरी आणि उडदाची डाळ आणि मिरचीचा ठिस्सा.
मग मला देतेस.
हो तुला पण.
आय, पाया-
प्रणू इकडचा व्ह्यू दाखवतो हा.
आता आपण जेवणार आहोत.
तर मित्रांनो हे सगळं शेत आहे ना, हे पूर्ण भरून काढणार आता हे, आणि हे नागलीने पूर्ण लावणार.
एवढं अख्खा हा माणसांना करायला लागेल.
हो माणसं काय करतात दीदी?
अख्खे भात आहोत.
बा कुठं भात लावतात, जेवायला गेलेत ना? अगं तिकडे विचारतो मी, जेवतात ना? कुठला व्ह्यू घ्यायचा?
तो बघ, ते- तो व्ह्यू दाखव.
हा घेतो मी. हे पूर्ण आता हे पूर्ण लावतील ना ग. काय खाते इकडं बघ, डाळ खाते. आणि ही वीरू काय खाते ग? लॉलीपॉप. वीरू
कोणाला?
तर पाऊस खूप जोरात आलाय, तुम्हाला दिसत असेल. आणि बघा मी पावसातच भिजतोय मस्त. एखादा छत्री पकडले आणि हे बघा काम चालू आहे. आता मेन म्हणजे जेवण वगैरे झालंय, तर चला बघूया आता आपण. हे बघा माझ्या मागे नागले आता लावताय, म्हणजे असं खालती टाकून द्यायची, मग ती बरोबर मुळं धरून मग वरती होते ती येते. तर बघू शकता मित्रांनो, पाऊस जोरात आलेला आहे आणि अशा प्रकारे इकडे अशी शेती बनवतात. तर हे नागलीचं रोप आहे, ते असं ठेवलंय आणि काकांचा मुलगा तो पसरवून ठेवतो, म्हणजे माणसं इकडचं काम झालं का ते लगेच इकडे येणार.
हाय, कुठे आलोय आपण? आपल्या माळात. मजा आली ना?
हा, हे डोंगर आहे.
प्रवेदू, प्रणू हाय. प्रणू बघ इकडे. ए प्रणू, प्रणू मी पाणी पितो. हम्म. तर मित्रांनो चाललेलो आहे आता आम्ही घरी. तर आमची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला?
थांबा द्या द्या पहिले, द्या इकडे, मला व्ह्यू दाखवायचा आहे त्यांना.
बोल ना तू, बोल ना. तर मित्रांनो गा म्हणजे हे गावाकडे घरं आहेत, पण इकडं असं झापं बांधून इकडेच राहतात. म्हणजे कसं लांब शेती असल्यामुळं मग रोजचं शेतात यायचं, बैल बिल चारायला आणायची, त्याच्यामुळं मग ते बैल वगैरे मग इकडंच झाप बांधायचं, इकडंच राहायचं पावसाळी, मग इकडंच राहतात बघा. तर मित्रांनो आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye Veer, bye bye कर. हम्म वीरू बाय बाय. तर मित्रांनो bye bye. Video like, comment आणि शेअर करा. ही आमची वीरू, तू उद्याला आहे ना माझ्यासोबत येणार आहे? ओ आणि प्रण
तर ही आमची छोटी व्हिडिओ आहे, ती ही आमच्या काकासोबत ठाण्याला जाणार आहे
हम्म तू येणार?
आणि मस्त ती गार्डनला फिरणार आहे. मी तो माझ्या एक्झाम आहे.
हम्म तुझी एक्झाम आहे. तू मागं आलेली ना, मग तू रडत होतीस.
हो, मी कधी रडले?
हा नाही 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 रडायची. पण मग वीरू पण छोटीच आहे, पण राहील ना ग, राहशील ना? हम्म मग तुझे कपडे, तुझे कपडे.